नमस्कार, meenatai kitchenमध्ये तुमचे स्वागत. स्मार्ट गृहिणीसाठी रोज उपयोगी येणाऱ्या 35 किचन टिप्स. नंबर 1, थंडीच्या दिवसात कॉफी चहा आपण जास्त घेत असतो तेव्हा कॉफी पावडरला जर थोडीशी हवा लागली तर कॉफी कडक होते. 2 चमचे तांदूळ एका सुती कपड्यामध्ये बांधून ती पुरचुंडी कॉफी पावडरच्या डब्यामध्ये ठेवल्यास कॉफी पावडर कडक होत नाही. नंबर 2, थंडीत तुमचे पाय सुन्न होत असेल तर या गोष्टी टाळाव्यात. दही, लस्सी, पोहे आणि भात खाऊ नयेत. नंबर 3, एखाद्या वेळी सलाद उरले असेल तर मिक्सरमध्ये बारीक करून आवडीनुसार मसाले टाकून पराठ्याची कणिक मळून घ्यावी. अशा प्रकारे पराठे बनवल्यास सलाद वाया जात नाही आणि पराठे देखील चविष्ट लागतात. नंबर 4, कोणत्याही भाजीला तडका देताना तेलात आधी हळद टाकावी, नंतर भाज्या टाकल्यावर तेलाचे शिंतोडे उडत नाही. नंबर 5, उकडलेले बटाटे तुम्हाला लवकर पदार्थासाठी पाहिजे असल्यास बटाटे स्वच्छ धुवून बटाटेला काटा चमच्याने टोचे मारावीत आणि उकळताना मीठ टाकावे, त्यामुळे बटाटे लवकर उकडतात. नंबर 6, तुमची भाजी करपली असेल तर 2 चमचे दही फेटून टाकावेत, यामुळे भाजीचा करपल्यासारखा वास येणार नाही. नंबर 7, तुमच्याकडे गुळाची ढेप असेल तर किसताना काटेरी चमच्याच्या साहाय्याने गूळ कमी वेळात निघतो. नंबर 8, गुळाचा चहा प्यायल्याने पचनक्रिया मजबूत होते. नंबर 9, जर तुम्ही भाजीला मोहरीचे तेल वापरत असाल तर भाजीला तेलाचा वास येतो, त्यामुळे मसाले परतताना तेलामध्ये 2-3 लवंगा टाकावे, तेलाचा वास येत नाही आणि भाजी सर्व करताना तुम्ही त्या लवंगा काढू शकता. नंबर 10, पालकची भजी बनवताना त्यामध्ये पुदिन्याची पाने मिक्सरला वाटून घालावी आणि अर्धा टीस्पून लिंबाचा रस टाकल्याने पालकचे पकोडे चविष्ट होतात. नंबर 11, नकारात्मक ऊर्जा कमी करण्यासाठी नेहमी सूर्योदयापूर्वी अंथरूण सोडण्याचा प्रयत्न करावा. हे केल्यास तुमच्यातील नकारात्मक ऊर्जा कमी होऊन जीवनात यश मिळवण्यासाठी आवश्यक राहील. नंबर 12, तूप बनवत असताना बेरीमध्ये बरेचसे तूप शिल्लक राहते. काढण्यासाठी तूप कडवलेल्या भांड्यात गरम पाणी घालून फ्रीजमध्ये ते भांडे रात्रभर ठेवून द्यावे. दुसऱ्या दिवशी तूप वेगळे झालेले तुम्हाला दिसेल. नंबर 13, थंडीच्या दिवसात संसर्गजन्य घशात इन्फेक्शन न होण्यासाठी अद्रक व दालचिनीचा चहा दिवसातून एक वेळ तरी प्यावा, रोगप्रतिकारशक्ती वाढते. नंबर 14, कांदे चिरून झाल्यावर हाताला कांद्याचा वास येत असेल तर बेसन पीठ आणि हात चोळून धुवून टाकावेत, कांद्याचा वास निघून जाईल. नंबर 15, दररोज सकाळी पोट साफ करण्याची सवय लावावी. शरीरात असलेले अन्न 12 तासापेक्षा जास्त काळ पोटात राहिले तर ॲसिड तयार होते. नंबर 16, लिंबू व्हिटॅमिन सीने भरपूर असल्यामुळे सलाद किंवा उसळीवर लिंबूचा रस टाकून खाल्ल्याने आपल्या शरीराला व्हिटॅमिन सी मिळते. नंबर 17, तुम्हाला घरी वर्क साडी किंवा पैठणी धुवायची असेल तर बेबी शॅम्पूमध्ये धुवावी. नंबर 18, काही मुलांना जेवायला आवडत नाही, त्यासाठी 1 कप पाण्यात खडीसाखर उकळून मुलांना प्यायला द्यावे. हे केल्यास तो जेवण करण्यासाठी सुरुवात करेल. नंबर 19, जड अन्न किंवा जेवण सूर्यास्तापूर्वी खावेत, यामुळे पचन होऊन तुम्ही नेहमी निरोगी राहाल. नंबर 20, जर मुलांच्या छातीमध्ये कफ पकडला असेल तर दुधात केशर मिसळून प्यायला द्यावे, छातीतला कफ निघून जाईल. नंबर 21, सर्दीमुळे डोकेदुखी होत असेल तर साबूत धने आणि खडी साखरेचा काढा बनवून पिल्याने आराम मिळतो. नंबर 22, पांढरे तीळ दररोज 2 चमचे खावेत, दात व केसाचे आरोग्य चांगले राहते. नंबर 23, थंडीमध्ये चेहऱ्यावर ग्लो येण्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी रोज बदामाच्या तेलाचे काही थेंब हातावर घेऊन चेहऱ्याला हलक्या हाताने मसाज करावे. तेल त्वचेत शोषले जाईपर्यंत मसाज करावे. बदाम तेल चेहऱ्यावर नैसर्गिक चमक आणण्यास मदत करते. नंबर 23, काही लोक किरकोळ शारीरिक दुखण्यावर नेहमी 1 किंवा 2 गोळ्या घेतात, यामुळे त्यांचे शरीर खूप कमजोर होते. 24, हिरवी मिरची आहारात असल्यास डोळ्याची दृष्टी तेज होते. नंबर 25, गाजरचा हलवा बनवण्यासाठी कोवळी गाजराऐवजी मोठी गाजर निवडावेत, हलवा चविष्ट होतो. नंबर 26, थंडीच्या दिवसात सकाळी कोवळ्या उन्हात बसावे. व्हिटॅमिन डीची कमतरता शरीरात भासणार नाही. नंबर 27, बाजरीमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असल्यामुळे जॉईंटच्या समस्या दूर होतात. दररोज बाजरीची भाकरी खाणे हे फायदेशीर ठरते. नंबर 28, रात्री बदाम व अक्रोड भिजू घालावेत व सकाळी खावेत. यामुळे सांधे मजबूत राहतात. नंबर 29, नेहमी आहारात स्वयंपाकात हिंगाचा वापर केला तर शरीरातील साखरेची पातळी कमी होते. नंबर 30, हिवाळ्यात घशाचा त्रास जास्त प्रमाणात वाढतो. कोमट पाण्यामध्ये हळद व मीठ चिमूटभर टाकून गुळण्या कराव्यात. नंबर 31, तळलेल्या पदार्थाचे तेल निथळण्यासाठी न्यूज पेपरऐवजी टिश्यू पेपरचा वापर करावा किंवा कोरा पेपरही वापरू शकता. नंबर 32, भाज्या निरोगी आणि ताज्या राहण्यासाठी पाण्यात लिंबाचा रस मिक्स करून पूर्ण भाज्या स्वच्छ धुवून टाकाव्या. आठवडाभर भाज्या निरोगी राहतील. 33, अपचनामुळे पोट खराब झाले असेल तर एक आल्याचा तुकडा घेऊन चघळावे. हे पचनासाठी फायदेशीर आहे. नंबर 34, काही स्त्रिया फ्रीजमध्ये खाद्यपदार्थ खूप दिवस ठेवून त्याचा वापर करतात. ह्यामुळे मळमळणी, पोट दुखणे, पोटाशी संबंधित आजार होतात. नंबर 35, स्वयंपाक करताना एखाद्या वस्तूंनी पेट घेतल्यास पटकन त्यावर मीठ आणि खाण्याचा सोडा टाकावे. तर व्हिडिओमधील टिप्स कशा वाटल्या ते मला कमेंट करून कळवा. की व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या meenatai kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.